श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये अक्षय तृतीया कधी आहे, या दिवसाचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, अक्षय तृतीयेचे महत्त्व काय, या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी करावी, तसेच कोणत्या वस्तूंचे दान केल्याने आपल्याला काय फळ प्राप्त होत असते, या दिवशी सोन्याची खरेदी का करावी, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, अक्षय तृतीयेचा पवित्र सण जो आहे तो दरवर्षी वैशाख महिन्यात साजरा केला जातो. वैशाख महिन्याची शुक्ल पक्षातील तृतीया तिथी जी असते तर ती असते अक्षय तृतीया किंवा त्याला अखाजी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो तर, तर त्या चांगल्या करो किंवा वाईट, तर त्या अक्षय राहतात, म्हणजे ज्यांचा नाश होत नाही. तुम्ही जर या दिवशी चांगलं कर्म केलं तर ते कर्म आयुष्यभरासाठी तसेच राहणार आहे. परंतु जर तुम्ही या दिवशी काही वाईट गोष्टी केल्या तर त्या सुद्धा तुम्हाला जीवनभर तशाच राहणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त या दिवशी चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. आता या वर्षीची अक्षय तृतीयेची तिथी असणार आहे दहा मे. दहा मेला शुक्रवारी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांपासून ही तिथी सुरू होणार आहे आणि शनिवारी अकरा मेला पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. तर उदय तिथीनुसार अक्षय तृतीया जी आहे तर ती दहा मेला आहे आणि याच दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग जे आहे ते प्रारंभ झाले होते अशी सुद्धा मान्यता आहे. अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. काल विवेक या ग्रंथामध्ये सुद्धा या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व सुद्धा निषेध केलेले आहे. अक्षय तृतीया जो आहे तर तो अतिशय शुभ मुहूर्त जरी असला तरी सुद्धा या दिवसांपूर्वी गुरु किंवा शुक्राचा अस्त झालेला असेल तर विवाह मात्र करू नयेत असं ज्योतिषशास्त्र सांगतं. अक्षय या शब्दाचा अर्थ आहे की कधीही नाश न होणारे, म्हणजेच आपण या दिवशी जर चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचा कधीही नाश होत नाही. या दिवशी केलेले जप असतील किंवा दान असेल किंवा या दिवशी जर एखादं ज्ञान प्राप्त केलं असेल तर ते सुद्धा आपल्याला अक्षय फळ देऊन जाणारे असते. म्हणूनच या दिवसाला अक्षय तृतीया असे म्हटले जाते. भविष्य पुराण, मत्स्य पुराण, पद्मपुराण आणि स्कंद पुराण मध्ये सुद्धा याचा विशेष उल्लेख केलेला आहे. या दिवशी केलेल्या कार्याची आपल्याला श्रेष्ठ असे फळ मिळत असते. या दिवशी आपल्याला लवकरात लवकर उठायचे आहे आणि ज्या काही आपल्या गोष्टी असतात नित्यकर्म आटपून आपल्याला पूजा पाठ करायचे आहे.
आता या दिवसाचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, तर तसं तर साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, म्हणजे संपूर्ण दिवस शुभ असतो. तरी या दिवसाचा शुभ मुहूर्त आहे तो म्हणजे सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत, म्हणजेच दहा मेला सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत तुम्ही जी काही पूजा वगैरे आहे ते या शुभ मुहूर्तावरती करू शकतात. यानंतर अक्षय तृतीयेचे महत्त्व काय, तर नर नारायण या दोन देवतांनी या दिवशी पृथ्वीवरती अवतार घेतला होता. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो. तसेच या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवरती गंगेचे सुद्धा अवतरण झाले अशी सुद्धा आख्यायिका आहे. कृष्णाने युधिष्ठिरला असे सांगितले होते की या तिथीला केलेले दान असेल, हवन असेल तर ते क्षयाला जात नाही आणि म्हणूनच या दिवसाला अक्षय तृतीया असे म्हटले जाते. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीला काही कर्मे जे आहेत तर ती केली जातात आणि ती सर्व कामे अविनाशी म्हणजेच अक्षय होतात. एवढं महत्त्व या दिवसाला आहे. आता या दिवशी आपण कोणत्या वस्तूंची खरेदी करू शकतो, तर या दिवशी तुम्ही सोने, चांदी, घर, वाहन खरेदी करू शकतात. अशा ज्या गोष्टी आहेत तर तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करू शकतात. म्हणजेच मोठ्या वस्तूंची खरेदी, त्यासोबतच तुम्ही या दिवशी देवघरातील साहित्य सुद्धा जसे की श्रीयंत्र असेल, कवड्या असतील किंवा चांदीच्या वस्तू, चांदीचे निरांजन, कलश, मोरपीस, बासुरी, स्वस्तिक अशा गोष्टी सुद्धा तुम्ही छोट्या मोठ्या या दिवशी खरेदी करू शकतात. आता या दिवशी आपण काही वस्तू ज्या आहेत ते दान करू शकतो, कारण आपण या वस्तूंचं दान केलं तर त्याचे सुद्धा आपल्याला अक्षय पुण्य जे आहे ते प्राप्त होणार. तर कोणत्या वस्तू दान केल्याने काय मिळतं, तर बघा, अक्षय तृतीयेला पितरांचे तर्पण केल्याने घरातून गरिबी आणि दारिद्र्यता निघून जाते. धान्याचे दान केले तर अकाली मृत्यूपासून रक्षण होते. तसेच या दिवशी दही भात दान केले तर घरातील बाधा नष्ट होते. अक्षय तृतीयेला वस्त्र दान केले तर घरातील आजार पण दूर होतील. विद्यार्थ्यांनी या दिवशी दूध, ताक, दही या गोष्टी दान केल्या तर त्यांची शैक्षणिक प्रगती होऊन करिअरमध्ये त्यांना यश मिळेल. तसेच या दिवशी कुंकू दान केले तर आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभते. तसेच विड्याची पानं तुम्ही दान केली तर राजकीय क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. तसेच या दिवशी जर तुम्ही एखाद्याला चप्पल दान केली तर पापातून मुक्तता होत असते. तसेच या दिवशी पान सुपारी दान केल्याने आपले वैभव आणि ऐश्वर यामध्ये वाढ होते. तसेच तुम्ही फळाचं दान केलं तर तुमच्या क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होते. म्हणजेच तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये कार्य करत आहात त्या क्षेत्रामध्ये तुमची उन्नती जी आहे ते दिवसेंदिवस वाढत जाते. तसेच गोरगरिबांना या दिवशी तुम्हाला जवस दान करायचे आहे. जवस दान केल्याने सर्व पापातून मुक्तता मिळत असते.
तसेच हिंदू धर्मशास्त्रामध्ये हे सुद्धा सांगितले आहे की जवस जे आहे ते ते सोन्या प्रकारे मानली जाते. त्यामुळे तुम्ही जवस दान केली तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्ही जल दान केले म्हणजेच एखाद्याला पाणी दान केले, तुम्ही पाण्याचा माठ घेऊन ते सुद्धा तुम्ही दान केलं तर तर तुम्हाला अक्षय पुण्य मिळते. तसेच या दिवशी ता-, तांदूळ, डाळ, पीठ या गोष्टी दान केल्या तर माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची वृद्धी होणार. तर अशा प्रकारे ह्या ज्या काही वस्तू आहेत तर तुम्ही या दिवशी नक्कीच दान करू शकता. तसेच आता या दिवशी सोने का खरेदी करतात तर बघा, या दिवशी आपण ज्याप्रमाणे कोणत्याही गोष्टी करतो त्या अक्षय राहतात, म्हणजे त्या कधीही त्यांचा नाश होत नाही. तसेच जर तुम्ही या दिवशी सोन्याची खरेदी केली तर ते सुद्धा कधीही नाश पावणार नाही, म्हणजे सोने जे आहे ते कायमस्वरूपी तसेच राहते. म्हणजेच काय तर सोने कधीही तुम्हाला मोडण्याची किंवा गहाण ठेवण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने जे आहे ते खरेदी करावे असं म्हटलं जातं. पण प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नाही, म्हणून तुम्ही चांदीच्या वस्तू खरेदी केल्या तरी सुद्धा चालेल किंवा देवघरासाठी काहीतरी वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. तसेच या दिवशी माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची एकत्रित पूजा केली जाते. तर अशा प्रकारे आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत ते खरेदी करायचे आहे आणि दान सुद्धा करायचे आहे. जे जमेल ते तुम्हाला दान करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.